नमस्कार, मी योगेश, महाराष्ट्र न्यूज update मध्ये आपलं स्वागत. हातकणंगले गावात असणाऱ्या sonali पब्लिक स्कूल यांचा snehsamelan मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया सविस्तर वृत्तात. sonali पब्लिक स्कूलचे सहावे ॲन्युअल सोशल गॅदरिंग मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्पर्धेच्या युगामध्ये डीकेटी, संजय घोडावत, मगदूम अशा अनेक नामवंत स्कूल पंचक्रोशीत असताना देखील sonali पब्लिक स्कूलने आपले अस्तित्व अबाधित राखत एक वेगळी ओळख निर्माण केली आहे, असे यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य मंडप व लाईट इफेक्टची उत्कृष्ट सोय केली होती. sonali पब्लिक स्कूलचे ॲन्युअल सोशल गॅदरिंग म्हटले की गर्दी होणारच, म्हणून पब्लिकमध्ये दोन्ही बाजूला भव्य एल ई डी लावण्यात आल्या होत्या. पालकांनी एल ई डीवरूनच फोटो व्हिडिओ काढल्याने स्टेजसमोर होणारी हौशी पालकांची गर्दी दिसत नव्हती. दोन हजार एकोणीस दोन हजार वीस या सालातील प्रवेश आठ एप्रिलपासून सुरू होणार असून सव्वीस एप्रिलपर्यंत त्यांना स्टेशनरी देखील दिली जाईल. तरी प्रवेश नोंदणीसाठी sonali पब्लिक स्कूलशी संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. थोडक्यात पाहूया मान्यवर काय म्हणाले व सहावे ॲन्युअल सोशल गॅदरिंग.
शाळेचा सहावा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी उपस्थित आपल्या या संस्थेचे चेअरमन माननीय श्री संदीप कारंडे सर, त्याचबरोबर सीमा कारंडे मॅम, आपल्या माई अर्थात सुजाता कारंडे मॅम, तसेच आमच्या धनंजय टारे सर आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्या अर्चना पवार मॅडम, तसेच या स्कूलच्या प्रिन्सिपल मॅम व सर्व येथील शिक्षक स्टाफ, तसेच सर्व विद्यार्थी मित्र व येथे जमलेले सर्व पालकवर्ग. शाळेचा सहावा ॲन्युअल प्रोग्राम आहे आणि याच्या आधीचे सहाही प्रोग्राम आपण अटेंड केलेले आहेत आणि इतकं छान प्रकारे हा कार्यक्रम असतो की विसरता येत नाही. अगदी वर्षभर तो मोबाईलमध्ये पण आपल्या असतो किंवा मेमरीमध्ये देखील असतो असं म्हणायला हरकत नाही, कारण इतर म्हणजे वेगळ्याच पद्धतीने हा साजरा केला जातो. असं वाटते की इथून उठूच नाही, कारण इतक्या लहान वयात इतके छोटी छोटी नर्सरी पासूनची मुलं इथे परफॉर्म करत असतात, त्यावेळेला एकदम म्हणजे आपल्या आपलाच मुलगा नाही इतर मुलांचं देखील बघताना आपल्याला खूप चांगलं वाटतं, कारण तशा प्रकारचे इथं त्यांना ट्रेन केलं जातं. आणि त्याचबरोबर शाळेचं म्हणाल तर शिक्षण कार्य म्हणा, विविध क्षेत्रातील प्रगती खूप चांगल्या पद्धतीची या शाळेची सुरू आहे. पुढे अशीच सुरू राहावं ही मन मनापासून सदिच्छा व्यक्त करते.
sonali पब्लिक स्कूलच्या सहाव्या ॲन्युअल सोशल गॅदरिंगच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या संस्थेचे चेअरमन आणि हातकणंगले तालुक्यासह संपूर्ण परिसरामध्ये आपल्या कर्तृत्वानं, आपल्या दातृत्वानं आणि आपल्या नेतृत्वानं एक मोठा दीपस्तंभ निर्माण केला ते आदरणीय संदीप कारंडे साहेब, या स्कूलच्या कर्तृत्वाची अटकेपार झेंडा ज्यांनी सीमा पार ओलांडल्या त्या आदरणीय सीमाताई कारंडे वहिनी, आदरणीय माई प्रिन्सिपल मॅम, त्या गावच्या प्रथम नागरिक रोहिणी खोत मॅडम, मी खूप काही बोलणार नाही, मी एवढंच सांगतो की या परिसरामध्ये डीकेटी सोसायटी पासून संजय घोडावत कॉलेज युनिव्हर्सिटी व इकडे जे जे मगदूम पासून भारती विद्यापीठ डी वाय पाटील या इन्स्टिट्यूटच्या हबमध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचं फक्त सहा वर्षात ज्यांनी काम केलं म्हणजेच ती sonali पब्लिक संस्था होय. गेली अनेक वर्ष सातत्यानं मला नवं काही करायचं आहे, या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी, इथल्या पाल्यांच्यासाठी मला नवं काही निर्माण करायचं आहे, हा आशावाद आणि हा आशीर्वाद घेऊन आदरणीय सिद्धेश्वर कारंडे यांच्या स्वप्नाला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं काम करणारे आदरणीय संदीप कारंडे व सीमा कारंडे या दाम्पत्याने सहा वर्षात निर्माण केलेला हा संसार खऱ्या अर्थानं मोठा आदर्श असा आहे. मी एवढंच या निमित्तानं सांगतो, तुम्ही लावलेल्या या रोपट्याचा वटवृक्ष नक्कीच होईल आणि sonali पब्लिक स्कूल ही या परिसरामध्ये शैक्षणिक संकुलातील एक आदर्श संस्था अशी निर्माण होईल, एवढीच आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अतिशय चांगल्या पद्धतीनं वृषाली मगदूम मॅडमांनी ज्या ज्यावेळीपासून धुरा घेतली त्यावेळीपासून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या स्कूलचा एक चढता आलेख केला आणि त्यासाठी सर्व मी प्रिन्सिपल असतील, सर्व स्टाफचं मनापासून कौतुक करतो. भविष्यामध्ये सुद्धा या आजच्या या जागेमध्ये पालकांच्या मध्ये मनामध्ये अजून बरेचसे विचार आहेत की बाबा ह्यांनी स्कूलची इमारत का चालू केली नाही, काय नाही, दरवर्षी बोलतात, पण एकदा इमारत चालू केली की ती बंद करायची नाही असं माझ्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळं जरा एखादं वर्ष तुम्ही थांबलं तर काही त्याचा येणार नाही, पण एखाद्या आज एखादी वीट जर त्याची रोवली तर ती शेवटची वीट सुद्धा एका वर्षामध्ये पूर्ण व्हावी हे माझ्या डोक्यामध्ये आहे. कारण एकाच कॅम्पसमध्ये सर्व त्या मुलांना मिळावं हे माझ्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळं या येत्या दोन हजार एकोणीस वीसच्या सालामध्ये पुढचं गॅदरिंग, पुढचा ॲन्युअल डे हा आपल्या स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये असणार आहे. या, या, या प्रसंगी मी ही ग्वाही देतो आणि सर्व मुलांचं मी मनापासून कौतुक करतो की प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांनी आपला अटकेपार झेंडा sonali पब्लिक स्कूलच्या माध्यमातून लावला. त्या सर्वांचं मी मनापासून, त्यांच्या पालकांचं सुद्धा मनापासून कौतुक करतो आणि या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असणाऱ्या सर्वच माझ्या स्कूलच्या मुलांचे पालक असतील, त्या पालकांचे नातेवाईक असतील, सर्वच त्यांच्याबरोबर आलेले मित्रमैत्रिणी सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
कुमार सानू की आवाज में।
लाल गुलाल आभाळी उडविला, ढोल ताशाचा आवाज चढविला, हिऱ्या मोत्यांना राजाला म्हणविला, जणू सुखाचा शिणगार घडविला, जणू सुखाचा शिणगार घडविला.
For graceful dancers of S P S.
Zubi dubi param pam, zubi dubi zubi dubi nache क्यों पागल stupid man. दोनों पागल हो गए प्यार में.
हाँ जी। लौंग मैं इलायची, तेरे पीछे हाँ जी हाँ जी, तेरे इश्क कली सवारी हूँ मैं चंबे।
All hot girls, put your hands up and say.